लालकृष्ण अडवाणी यांच्या निधनाची अफवा. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री लालकृष्ण अडवाणी यांच्या निधनाची अफवा शनिवारी सकाळी सोशल मीडियावर पसरली. अडवाणी यांना नुकतेच तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यांना दाखल करण्यात आल्याने अफवा पसरवल्या जाऊ लागल्या. एएनआयने ट्विटरवर एका पोस्टवर माहिती शेअर करताना लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती ठीक आहे, ते घरी आराम करत असल्याचे म्हटले आहे. रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत बरीच सुधारणा झाली आहे. मृत्यूची अफवा. लालकृष्ण अडवाणी यांच्या निधनाची अफवा व्हॉट्सअपद्वारे मेसेजद्वारे ग्रुपमध्ये शेअर केली जात होती. लोक त्यांना श्रद्धांजली वाहायला लागले. एवढेच नाही तर भाजप आणि आर एस एसच्या अनेक नेत्यांनीही अडवाणींना श्रद्धांजली वाहिली. व्हॉट्सअपवर व्हायरल होत असलेला मेसेज असा आहे की श्री राम मंदिरासाठी नेहमीच झटणारे भारतरत्न आदरणीय श्री लालकृष्ण अडवाणीजी आता या जगात नाहीत. लालकृष्ण अडवाणी हेल्थ चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते. त्यांना अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथून ते गेल्या गुरुवारी घरी परतले. यापूर्वी त्यांना एम्समध्ये देखील दाखल करण्यात आले होते.